पांडुरंगाला म्हणजेच Vitthal आंना विटेवर उभा करणारा कोण होता हा pundalik? द्वापार युगामध्ये मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होऊन गेला. देव आणि दैत्यांच्या युद्धात देवांनी त्याचे सहाय्य मागितले. मुचकुंद राजाने अतिशय पराक्रम गाजवून देवांना विजय मिळवून दिला. देवांनीही प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा मुचकुंद म्हणाला, अत्यंत श्रमामुळे मी थकलो आहे. मला आता एकांती गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्राभंग करील तो माझ्या दृष्टिक्षेपानं भस्म होऊन जावा. देवांनी लगेचच तथास्तु म्हणाले. राजा एका गुहेत जाऊन निद्राधीन झाला. पुढे कृष्ण अवतारामध्ये जरासंधाकडनं कालयवन नावाचा अत्यंत बलाढ्य असा राक्षस कृष्णाकडे युद्धासाठी आला. हा राक्षस शस्त्र किंवा अस्त्राने मरणार नसल्याने भगवान श्रीकृष्णाने युक्तीने त्या दैत्यास ज्या गुहेत मुचकुंद राजा निद्राधीन झाला होता त्या गुहेत नेले. झोपलेल्या मुचकुंदावरती आपल्या अंगावरचा शेला टाकला व स्वतः श्रीकृष्ण अंधारामध्ये लपले. भगवान श्रीकृष्णांचा शेला पाहून काळयौवनास वाटले कृष्णच झोपला आहे, म्हणून त्याने निद्रिस्त राजावरती लताप्रहार केले. मुचकुंद राजाची निद्राभंग झाली. क्रोधित नजरेने कालयौवनाकडे पाहत तो दैत्य कापराप्रमाणे जळून भस्म झाला. नंतर श्रीकृष्णाने राजाला दर्शन दिले. भगवान श्रीकृष्णांनी सर्व प्रसंग राजाला सांगितला. तेव्हा मुचकुंद राजाने आता दृष्टीपुढे एसाची तू राहे अशी प्रार्थना केली. भगवान श्रीकृष्णाने पुढील जन्मी तुझी इच्छा पूर्ण करेन असे त्यास अभिवचन दिले. हा मुचकुंद राजा कलियुगात भक्त पुंडलिकाच्या रूपाने जन्माला आला. दिंडीरवनात, जे Pandharpur क्षेत्राजवळ आहे, तिथे चंद्रभागेतीरी लोहदंड तीर्थाजवळ वास्तव करून राहू लागला. श्रीकृष्णास असलेल्या मुख्य 8 भार्यांपैकी राधिका देवीस जवळ बसवून घेतल्याचे श्री रुक्मिणी देवीने पाहिले. सवती मत्सरापोटी श्री रुक्मिणी रागाने निघून येऊन दिंडीरवनात तपश्चर्या करीत बसली. त्यावेळी रुक्मिणीचे शोधार्थ भगवान श्री क्षेत्र पंढरपुरामध्ये आले.
तिथे त्यांनी रुक्मिणीचा शोध घेतला असता दिंडीरवनात रुक्मिणी तपश्चर्या करीत असल्याचे त्यांना दिसले. परंतु आता रुक्मिणीची तपश्चर्या भंग करू नये व मुचकुंद राजास पूर्वजन्मी दिलेल्या वरानुसार रुक्मिणीच्या शोधाचे निमित्त साधून तीर्थक्षेत्री पुंडलिकासाठी आले. पुंडलिक पूर्वाश्रमी माता पित्यांचा द्रोह करीत असे. पत्नीच्या हट्टासाठी तो तिच्याबरोबर काशी यात्रेस निघाला. जाताना कुक्कुट मुनींच्या आश्रमामध्ये राहिला. कुक्कुट मुनी परम मातृ आणि पितृभक्त होते. माता पित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे त्यांना अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. पापी, दुराचारी, अधमांनी स्नान केल्याने दूषित मलिन झालेल्या गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्या देखील मलिन्य नाशासाठी व शुद्धतेसाठी आश्रमामध्ये रोज सेवा करीत असत. त्यामुळे त्यांना पावित्र्य आणि शुद्धता प्राप्त होई. हा प्रसंग पुंडलिकाने अनुभवला. नद्यांनी देवी रूपामध्ये त्यास उपदेश दिला. त्याला ज्ञान प्राप्त झाले. त्याने माता पित्याची अखंड सेवेची दीक्षा घेतली. तो पुन्हा पंढरीस आला. भक्तिभावाने माता आणि पित्यांची सेवा करू लागला. पुंडलिकाची मातृ आणि पितृभक्ती व सेवाव्रत पाहून भगवंत संतुष्ट झाले. ते पुंडलिकाच्या भेटीसाठी लोहदंड तीर्थाजवळ आले. पुंडलिक माता आणि पित्याच्या सेवेमध्ये मग्न होते. भगवंताने त्यास दर्शन दिले, वर दिला. पुंडलिकाने त्याचे माता आणि पित्यांची सेवा पूर्ण होईपर्यंत देवाला विटेवरती उभे राहून प्रतीक्षा करण्याची विनंती केली. भगवंतांनी त्याची प्रार्थना मान्य केली. पुंडलिकांनी देवाला उभं राहण्यासाठी वीट फेकली. ती वीट म्हणजेच वृत्रासुराच्या शापानं दग्ध झालेला इंद्रच होय. भीमातीर म्हणजेच दुसरी द्वारका. भगवान श्रीकृष्ण Vitthal रूपात कटीवरती हात ठेवून भक्तासाठी युगे 28 अजूनही उभा आहे. संत शिरोमणी नामदेवराय आरतीमध्ये म्हणतात, पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा. दररोज पहाटे 4 वाजता पंढरपुरातील Vitthal चे मंदिर उघडल्यानंतर देवाला उठवण्यासाठी प्रार्थना म्हटली जाते. प्रार्थनेचे मंत्र काकड्यांच्या वैदिक आणि पौराणिक मंत्राप्रमाणेच असतात. 4:15 वाजता काकड्यांना सुरुवात होते. कान्हा हरिदास रचित अनुपम्य नगर Pandharpur ही आरती म्हटली जाते. आरतीनंतर देवाला खडीसाखर आणि लोण्याचा प्रसाद दाखवला जातो. नंतर नित्यपूजा सुरू होते. त्यामध्ये प्रथम संकल्प, गणेश पूजा, भूमिपूजा, वरुणपूजा, शंखपूजा, घंटापूजा होते. त्यानंतर पुरुष सूक्ताचे पठण करत पूजा केली जाते. सकाळी 11 वाजता विविध पंचपक्वानांचा महानैवेद्य दाखवला जातो. दुपारी 4 वाजता Vitthal मूर्तीचा चेहरा पुसून देवाला नवीन पोशाख आणि अलंकार घातले जातात. सायंकाळी 7 वाजता धुपारती होते. यावेळी प्रथम पाद्यपूजा, नंतर गंध लावून हार घालतात. धूप दीप ओवाळून दही भाताचा नैवेद्य दाखवतात. त्यावेळी उपस्थित हरिदास आणि भक्तमंडळी जेवी बा सगुना सख्या हरी, जेवी बा सगुना, कालविला दही भात आले मिरे लवना, साय दुधावरी साखर रायपुरी कानवलेची मना, उद्धव चिदघन शेष ही इच्छितो गोपाळा रमना हे पद म्हणतात. शेवटी युगे 28 ही आरती म्हटली जाते आणि धुपारती होऊन उपचार संपतो. नित्योपचारातील शेवटचा उपचार म्हणजे शेजारती. रात्री 11:30 ते 11:45च्या सुमारास शेजारती केली जाते. प्रथम Vitthal मूर्तीची पाद्यपूजा होते. त्यानंतर देवाला दुपारी घातलेला पोशाख बदलला जातो. धोतर नेसवून अंगावरती उपरणे घातले जाते. डोक्याला पागोटे बांधले जाते. पोशाख बदलत असताना देवाच्या आसनापासून शेज घरापर्यंत पायघड्या घातल्या जातात. देवाला गंध लावून नंतर हार घालतात. त्यावेळी हरी चला मंदिरा एशा म्हणती गोपिका इत्यादी आरत्या देखील म्हटल्या जातात. शेवटी मंत्रपुष्पांजली म्हणून देवाला फुले अर्पण केली जातात आणि शेजारती संपते.